होय व पप्पा, तुम्ही मम्मीला सारखंच घाबरताव का बरं घाबरताव?
कुठं घाबरतोय ग तुझ्या आईला? काय बी कशी म्हणते ग? तिला काय घाबरायला का मी काय काय बी उगा बोलते, काय काय बी प्रश्न विचारते उगा.
अहो खरंच बोल, खरंच.
पण कवा घाबरलो मी?
काय
काय ग, कशा काय झालं मी घाबरायला तिला?
काल मम्मी म्हणली मारणार आहे,
काय म्हणली?
मारणार आहे तुम्हाला,
कुणाला? कवा म्हणली? का काय बी बोलते उगाच.
तुम्हाला वहिनी बनायला.
इकडे ठेव. हो हो का, मी साडी घेतली नवीन.
साडी घेतली नाही?
हा, वट पौर्णिमेला. छान.
तुझ्या तुझ्या सासूला माहिती आहे का?
नाही माहिती त्यांना,
आणि मग तिला माहीत झाल्यावर ती किती दंगा करीन.
त्यांना माहित होणारच नाही. त्यांनी जर विचारलं तर म्हणणार मम्मीने दिली म्हणून.
मम्मीने दिली
हा,
आणि माहीत झाल्यावर अवघडच आहे मग तर.
अहो पण मम्मीने दिली म्हणल्यावर ते कशाला विचारतात?
बरोबर, पण त्यांना कळू कळून आईला नाही तर सगळा पटांगणच व्हाय बसले बघ.
छान. अहो नाही कळत, जरी विचारलं तर मी म्हणणार आता गेलते गावाकडं, आईकडं तर आईने घेतली मला साडी नवीन.
हम्म. हम्म. मला एक कळत नाही, पैसे कुठून आणले तो?
पैसे होय,
आओ पप्पा, तुमच्या पाकिटातलं मम्मी पैसे चोरती. साधीच काय गळ्यातलं सोनं कराय बसली.
हा.
आओ पप्पा, तुम्ही मम्मीचं कपाट चेक करा, पैसाच पैसा आहे मम्मीकड.
तिचं काय ऐकता तुम्ही? मला काय पैसे चोरायची सवय? अहो भाजीपाल्यातलं ह्यातलं दहा वीस रुपये राहते, तेच ठेवते तेवढं.
आओ पप्पा, मम्मी खोटं बोलती.
हे इथं बस तू काय बी सांगायला काय ऐकू नका विचार, खोटं बोलते हो.
आओ पप्पा, मम्मी बेस खोटं बोलती.
अहो हिचं ना काय ऐकू तुम्ही? पण मला सांगा साडी कशी वाटती?
हा, साडी चांगली आहे.
हम्म, पदरचं किती छान आहे बाकी.
मी काय म्हणतोय, अं, अगं पण मी आईला पैसे दिले तुम्हाला दोघीला साडी आणायला.
काय मग आणू त्या साड्या.
आ, तुला लाज बीज आहे का? दोन दोन साड्या असते तर काय?
काय होतंय त्याला एका सणाला दोन साड्या आता?
हा, काय बस, तिला म्हणू नको, तिला माहिती हो, तिला दोन साड्या आणायला लावलं, आता अवघड झालं. आता तिने दोन साड्या आणलं मग डबल डबल पैसे जाते. आता ही बी झाली ती बी झाली, आता ती बी आणणार, तुला दोन दोन साड्या लागत्या.
काय होतंय एका वेळेस झाल्या म्हणून?
हा, काय होत्या त्या पुढच्या घ्यायची नाही.
पुढच्या वेळेस घ्यायची नाही साडी.
बरं जा, ही कपाटात ठेवू आणि ती तुझ्या आईकडे एकदा जाऊन येऊ, म्हणजे हे झाकून जाईल साडी. नाहीतर काय होईल, ती म्हणेन तुम्ही कवा गेलता हो आईकडं, तुझ्या आईने तुला साडी कवा दिली. मग त्याच्यापेक्षा एक चक्कर टाकून ये, माझं ऑफिसचं काम आहे. मग म्हणता येईल की बाबा तुझ्या आईने साडी दिली. जा कपाटात ठेवू.
बर बर ठेवते, पण छान आहे ना साडी?
हा मस्त आहे, मस्त आहे.
ह्याचा पप्पा मी काय बनवले?
नाही काय पाहिजे होते
काय बनवलंय? आणल्या काय साड्या?
साडी आणली की.
होय, बघू.
हं.
दोघीला बी आणल्या का?
दोघीला दोन.
दोघीला दोन आणल्या होय.
हं.
हो चांगल्या आणल्या बाबा. ही कुणाला आणली?
कुणी का घेणार दोघीतले एक जण.
बर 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 चालतंय, चांगल्या साड्या त्या.
आई या साडी आणली काय? बघू.
हे बघ, ह्या दोन साड्या आणल्या त्या आईनं. बघ ह्यातली तुला कुठली घ्यायची. आई म्हणती कुठली बी घे तुला.
होय, मग ही छान आहे साडीवरची, मी हीच घेते.
हा ही किती वय?
हा.
बर बर.
हं.
अगं आजे, पप्पाचा तुझ्यावर जीवच नाही.
का नाही ग जीव? आता साड्या आणली ते की. असं का म्हणते ग पर्या? मला तर साड्या आणायला पैसे दिले ते की.
अगं आजे, मागाशीच मम्मीने एक साडी आणली आणि एक ही एक साडी. मम्मीला दोन साड्या झाल्या आणि तुला एकच झाली.
<laughs> No, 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 no. <laughs>